आणि यात काहीही होऊ शकत याला आणि म्हणून सरकारने आम्हाला प्रोटेक्शन द्यावं इथपर्यंत की आम्हाला घर देखील मिळू दिलेलं नाहीये भाड्याचं घर मिळावं अशी सुद्धा व्यवस्था आमची झाली नाही या संदर्भामध्ये सखोल माहिती विधानसभा अध्यक्षांच्या पटलावरती मी ठेवून आलेलो माझ्या आणि माझ्या वैताकून कधी कधी आत्महत्येत प्रवृत्तही होतो पण शेवटी समाजाचं भाग ठेवून थांबतो कारण या निवडणुकीत देखील मला सदुसष्ट हजार पक्षात पडली माझ्यावर प्रेम करणाऱ्या तो नाच लोक केल्या विशेषतः अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्राच या वर्षाचं जे बजेट सादर झालेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या क्वार्टर मध्ये जे बजेट एस्टिमेट म्हणजे सरकारचं उत्पन्न हे येणार होत ते आलेलं नाहीये उत्पन्न राज्य सरकारचं किती येणार तर बजेट एस्टिमेट पूर्ण वर्षाचे पाच लाख साठ हजार कोटी रुपये असे आहे त्यामुळे पहिल्या क्वार्टर मध्ये एक लाख चाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीत देण्याची आवश्यकता होती मात्र अठ्यात्तर हजार पहिल्या क्वार्टरमध्ये जमा होत असतील तर उर्वरित पैसे कुठून आणायचे आणि कुठून राज्याचा खर्च भागवायचा हा प्रश्न राज्य सरकारला निर्माण झाला असावा म्हणून कोटी म्हणजे सत्तावन्न हजार कोटीचे पुरवडी मागण्या राज्य सरकारने आता मंजूर करून घेतलेल्या आहेत अर्थातच पैसे नसल्यावर मागण्या मंजूर केलेल्या आहेत याचा दोन अर्थ होतात याच बजेट मधून इतर डिपार्टमेंट मधून पैसे कापायचे असतील किंवा नवीन कर्ज घ्यायचे नवीन कर्ज ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला नैसर्गिकरित्या व्याज वाढतो आणि तो व्याज आपल्या घरातूनच बनावा लागतो म्हणून कराचं उत्पन्न पुन्हा एकदा वाढवण्याची जबाबदारी सरकारवरती घेते ज्या वेळेला राज्य सरकार महत्वाची वाढवण्याच्या बाबतीमध्ये किती गंभीर हे लक्षात येत निश्चित स्वरूपाने आर्थिक इमर्जन्सी फायनान्शियल इमर्जन्सी ही लागू होऊ शकते अशा पद्धतीची आपत्कालीन परिस्थिती तयार झालेली आहे सगळेच एका पक्षाची आणि सत्ताधारी असल्यामुळे बोलण्याची ताकद कोणातच नाहीये म्हणून मी माझी विधानसभा सदस्य या नात्याने राज्याची ना काळजी मोठी इथं कागदपत्र घेऊन आलेलो आहे त्यामुळे हे कागद विधानसभा अध्यक्षांकडे मी आता सुपूर्द केलेले आहेत आणि मी मागणी केलेली आहे की जोपर्यंत महसुली उत्पन्नात वाढ होत नाही तोपर्यंत नवीन कर्ज घेण्याच्या बांधणीत सरकारने पडू नये आणि आता सध्या माझ्या माहितीप्रमाणे आणि माझ्याकडे उपलब्ध असलेल्या कागदपत्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकाही आमदाराला एकही आमदार फंडाचा एक रुपये आलेला ना नाही एवढंच नाही जिल्हा नियोजन समितीला एकही रुपये आलेला नाही एवढंच नाही जिल्हा परिषदेला एकही रुपया आलेला नाही आणि ही, ना ना ही ना जी परिस्थिती आहे ती गंभीर परिस्थिती असल्यामुळे याच्यामध्ये तातडीने लक्ष घालण्याची आवश्यकता असलेली आहे आणि म्हणून या पद्धतीने देखील आलेलो आहे तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे क्रमांक माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि माझी आई आता एकोणऐंशी वर्षाची झालेली आहे आम्ही दोघंही खरंतर माझे विधान माझी विधानसभा सदस्य आहोत माझे वडीलही विधानसभेत अत्यंत चांगल्या दर्जाचं काम करणारे व्यक्तिमत्व होते आज आमच्यावरती मोठ्या प्रमाणावर गेल्या सहा वर्षापासून वादापोटी भयंकर त्रास सुरू आहे आणि या बाबतीमध्ये देखील विधानसभा अध्यक्षांना या बाबतीमध्ये मी अवगत केलेलं आहे की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा प्रचंड त्रास आम्हाला आहे आणि या सुद्धा काहीही होऊ शकत याला सर्व जबाबदार सरकार असेल आणि म्हणून सरकारने आम्हाला प्रोटेक्शन घ्यावं हो। इथपर्यंत आम्हाला घर देखील मिळवून दिलेलं नाहीये भाड्याचं घर मिळावं अशी हो। सुद्धा व्यवस्था आमची झाली नाही या संदर्भामध्ये सखोल माहिती विधानसभा अध्यक्षांच्या पटलावरती मी घेऊन आलो आणि म्हणून या दोन प्रमुख गोष्टींसाठी मी आज विधानसभेत आलो आणि हे माझे मुद्दे ही विधानसभा अध्यक्षांच्या नजरे चालू केलेले आहेत अर्थातच त्रास असताना देखील राज्य पहिला राष्ट्र महिला राष्ट्रधरूयाबद्दल म्हणून मी या वित्तीय बाबतीमध्ये सरकारचं लक्ष वेधल्या इथे आलो होतो पण त्याचबरोबर वैयक्तिक आयुष्यही महत्वाचं आहे म्हणून त्याही बाबतीमध्ये मी खुलाचा एक निवेदन माननीय अध्यक्ष महोदयांकडे केलं आहे दोन्ही गोष्टी सांगू इच्छितो जे आता बायऱ्यांवरती आंदोलन केलं त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आंदोलन म्हणजे ते निदर्शन होतं मला माहित नव्हतं की मी माझी विधानसभा सदस्यांना तिथे परवानगी नसते विधानसभा सदस्यांना परवानगी आहे निदर्शन करण्याचं पण माझी विधानसभा सदस्यांना नाही याची पूर्व नसली नसल्यामुळे आणि काय करणार महत्वाचा मुद्दा आहे लोकांपर्यंत हवा म्हणून देखील राज्याची आर्थिक स्थिती आणि माझ्या कुटुंबाच्या स्वतःची संरक्षणाच्या संदर्भात चर्चा दोन्ही गोष्टींच्या संदर्भामध्ये जसं मी दोन्ही गोष्टींच्या संदर्भामध्ये सदर विषय अध्यक्ष महोदयांकडे दिलेला आहे आणि आमच्या माझ्या आणि माझ्या आईचं काही भरवाई जर कायदेशीर असो किंवा शारीरिक असो या सगळ्या गोष्टींना जबाबदार केंद्रीय मंत्री रावसाहेब तांगे असतील माजी केंद्रीय मंत्री आणि सातत्याने हा त्रास आम्हाला होतोय आणि या त्रासाला वैताकून कधी कधी आत्महत्या प्रवृत्तही होतो पण शेवटी समाजाचं भान ठेवून थांबतो कारण या निवडणुकीत देखील बरं सदुसष्ट हजार मतं हा पक्षात पडलेली आहे माझ्यावर प्रेम करणारे अकोनाच लोक आहेत घाबरून आणि स्वराज्याची संकल्पना मनामध्ये घेऊन चालणारे लोक वेगळे असे सदुसष्ट आजही आहेत कदाचित ते लाट मताच्या वरती गेलेले असते पण म्हणतात की कौतुक माझ्या मतदारसंघामधला कौतुक घोटाळा महाराष्ट्रभर गाजला कारण माझ्या मतदार संघामध्ये पॉर प्रेक्टिस असंच नाही शेवटपर्यंत एकूण मतदार किती आणि एकूण

आणि त्या आता दूर करण्यासाठी आम्ही आमचं ऍप्लिकेशन पुढच्या कोर्टात दाखल नाही तर काय जर का तुमचं स्वतःच उत्पन्न आणि तुमच्या प्रतिनिधीचं पत्नीचं उत्पन्न याच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये छोटी माहिती देऊन त्या कोर्टाची दिशाभूल करून त्यांना आपल्या विरोधात आपल्या बाजूने निकाल देण्याच्या संदर्भात प्रक्रिया पार पडत असेल तर ही हॅरॅसमेंट नाही मी खराब झालो आणि आता सध्या सुद्धा ते सध्या सुरू आहे घर देखील मिळून दिलं जाते ही वस्तू किती आहे जेणे आम्हाला घर भाड्याने दिलं होतं त्याच्यावरती पोलिसांना पाठवून ज्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे जे लोक मला आणखी यांच्या माध्यमातून हरॅक करत त्यांच्या संदर्भातही निवेदन दिलेलं आहे परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाहीये आणि कारवाई ठप्प आहे ही कारवाई ठप्प नाही सर की तिच्या दिला भयस या प्रमाणे या देशात चालले पण रावणाचंही चाललं नाही पण कवसाचंही चाललं नाही हिटलरचही चाललं नाही थोड्या वेळेसाठी मजा येते भरपूर अटिट्यूडमध्ये वाढू शकतो आणि शेवटी त्याला स्वतःच्या डोक्यात पण ठरून द्यावी लागते असा हिटलरचा आतापर्यंतचा इतिहास सांगतो त्यामुळे जे जे अशा पद्धतीने ते सरकारपणे वापरून करायची तयारी करू तरी आम्ही सगळं काही मॅनेज करू शकतो या भूमिकेतून रामायण वाचा इतकं पण मस्तीला येऊ नका की एका दिवस यु सो मच व्हेरी इम्पॉर्टंट थिंग आता सध्या छत्रपती संभाजीनगर मध्ये महापालिका आयुक्तांचा जे कारभार चाललेला आहे माझ्या स्वतःच्या प्रॉपर्टीवरती प्रायव्हेट प्रॉपर्टीवरती त्यांनी उल्लंघन चालवलाय अशा प्रॉपर्टीवरती ज्या प्रॉपर्टीला स्वतः हरकत प्रमाणपत्र दिलंय एका गॅसच्या मंजुरीसाठी स्वतः स्वाक्षरीता अर्थप्रमाणे पत्र दिलेला आहे पण ती प्रॉपर्टी जोडवी आहे मिस इज अ उद्धव डेफिनेटली राज्य सरकारच्या वतीने चाललंय कारण का तिकडे रामायणकर त्याच्या घटना हात लागत नाही अनेक प्रोजेक्टचा हात लागत नाही पण हर्षवर्धन जाधवच्या प्रोजेक्ट हात लागतो तसं काय लागतो आणि एवढंच नाही शेवटचं तुम्हाला माहितीच नाव सांगतो या सगळ्या गोष्टी इतक्या घालून नाही की शेवटी मी निर्णय घेतला की मनोत्तर की शिक्षक प्रॉपर्टी आहे

हा सक्सेस नाही त्यामुळे इथे सुद्धा जे काही घट आहे हे सेलच होणार आहे आणि त्यामुळे माझं योग्य सगळ्यांना उचर आहे विधानसभा अध्यक्षांपासून जर पत्रकार बांधवांपर्यंत हे रिपोर्ट व्हावं आणि हे सगळ्यांपर्यंत जावं याचं कारण हे नाही की याच्यात काही दिवस याचं कारण हे आहे की याच्यात किमान जागृती होईल जे एखाद्या माणसाला एका माझी आई एकोणऐंशी वर्षाची आहे वाटतं तितका त्रास आम्हाला दिलेला आहे घर भाड्याने मिळून मिळवून देण्यापर्यंत गेलेलं आहे याचे कुणाल माझ्याकडे आणि याची कंप्ले केली आहे थँक्यू